नमस्कार इंजिनियर्स, आज आपण इंजिनिअरिंग ड्रॉइंगमधील types of line, projection of point आणि ऑर्थोगोनल प्रोजेक्शन म्हणजे काय हे बघूया. सर्वात प्रथम लाईनचे प्रकार. कंटिन्युअस थिक लाईन ही आपल्याला आउटलाईन काढण्यासाठी उपयोग होतो. दोन, डॅश लाईन ही आपल्याला हिडन म्हणजे होल दर्शवण्यासाठी उपयोग होतो. चेन लाईन ही आपल्याला सेंटर लाईन दाखवण्यासाठी उपयोग केला जातो. Projection of पॉइंट्स यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्लेन दर्शवितो. त्यामध्ये हॉरिझॉन्टल प्लेन, व्हर्टिकल प्लेन आणि प्रोफाईल प्लेन एक एक कर पाहूया. हॉरिझॉन्टल प्लेन आपल्याला टॉप आणि बॉटम व्ह्यू ऑफ ऑब्जेक्ट दाखवला जातो. व्हर्टिकल प्लेन यामध्ये आपण फ्रंट आणि रेअर व्ह्यू आपण बघू शकतो. प्रोफाईल प्लेन यामध्ये आपण साइड व्ह्यू ऑब्जेक्टचा बघू शकतो. क्वाड्रंट सिस्टीम यामध्ये चार प्रकारचे क्वाड्रंट असतात. याचा उपयोग आपल्याला ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन समजण्यासाठी उपयोग केला जातो. ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन म्हणजे काय? यामध्ये आपल्याला थ्री डी ऑब्जेक्ट हा टू डी मध्ये कसा दिसतो हे दर्शवतात. याचा उपयोग मेकॅनिकल कंपोनंट मॅन्युफॅक्चरिंग डिझाईन करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. फर्स्ट अँगल आणि थर्ड अँगलमधील फरक. फर्स्ट अँगल आपण युरोप आणि एशियामध्ये यूज केला जातो. याचा सिम्बॉलमध्ये सर्कल हा उजव्या हाताला असतो. अशाच इंजिनिअरिंग ड्रॉइंग विषयी माहिती घेण्यासाठी सबस्क्राईब करा.